भाजपची दुसरी यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि या यादीमध्ये कुणाकुणाची नावं आहेत त्याची उत्सुकता आज ताणलेली होती. महाराष्ट्रातल्या कुणाकुणाचं नाव यामध्ये आहे हे सुद्धा पाहावं लागणार आहे. महाराष्ट्रामधली साधारण 25 नावं यामध्ये असू शकतात असं कळतंय. nitin gadkari यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. नितीन गडकरींना यावेळी तिकीट मिळणार नाही अशी राळ उठलेली होती. विरोधकांनी सुद्धा त्यावरनं टीका केलेली होती. मात्र नितीन गडकरींचं नाव दुसऱ्या यादीत आहे, त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. भाजपने दुसरी यादी काही वेळापूर्वीच जाहीर केलेली आहे आणि या यादीमध्ये nitin gadkari यांचं नाव आहे. नितीन गडकरींना उमेदवारी जाहीर झाली आहे. रक्षा खडसे यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आलेली आहे. रावेरमधल्या विद्यमान खासदार आहेत रक्षा खडसे आणि रक्षा खडसेंना याही वेळा पुन्हा एकदा उमेदवारी आहे. बीडमधून pankaja munde यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. बीडमध्ये प्रीतम मुंडे, पंकजा मुंडेंच्या भगिनी प्रीतम मुंडे या खासदार आहेत, तर त्या जागी प्रीतम मुंडेंचं तिकीट कापून pankaja munde यांना उमेदवारी देण्यात आली. शिवाजी काळे आपल्याला अपडेट देत आहेत. शिवाजी, महाराष्ट्रातली कोणकोणती नावं समोर येत आहेत, कुठे सरप्राईज एलिमेंट बघायला मिळतोय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणून जर पाहिलं तर 20 नावांची पहिली यादी आलेली आहे. त्यामध्ये जर पाहिलं तर pankaja munde यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे. जळगावमध्ये जर पाहिलं तर उन्मेष पाटील यांच्याऐवजी स्मिता वाघ यांना तिकीट देण्यात आलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं रावेरमधून ज्या पद्धतीने
रावेरमधून ज्या पद्धतीने सांगितलं जात होतं रक्षा खडसे यांचं तिकीट कापलं जाईल, मात्र रक्षा खडसे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. नंदुरबारमधून हिना गावित यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संजय धोत्रे आजारी होते, त्यांच्या मुलाला अनुप धोत्रे यांना हे तिकीट देण्यात आलेलं आहे. वर्ध्यामधून रामदास तडस यांना पुन्हा तिकीट दिलेलं आहे. नागपूरमधून nitin gadkari यांना अपेक्षितप्रमाणे तिकीट देण्यात आलं आहे. चंद्रपूर मधून सुधीर मुनगंटीवार यांना आता राजधानी दिल्लीमध्ये धाडण्यात येणार आहे. प्रताप चिखलीकर नांदेडमधून यांचं तिकीट कायम राहिलं, त्यांचा पत्ता कट होणार अशी शक्यता व्यक्त केली जात होती, त्यांना देण्यात आलेलं आहे. जालन्यामधून ravsaheb danave पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. दुसरीकडे जर पाहिलं तर दिंडोरीमधून भारती प्रवीण पवार या महिला उमेदवार पुन्हा एकदा केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात आलं आहे. भिवंडीमधून कपिल पाटील केंद्रीय राज्यमंत्री यांना देखील पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात आलं आहे. मुंबई उत्तर मधून पियुष गोयल यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी गोपाळ शेट्टी यांचा पत्ता कट झालेला आहे. मुंबई उत्तर पूर्वमधून मिहीर कोटेचा यांना तिकीट देण्यात आलं आहे. पुण्यामधून मुरलीधर मोहोळ यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर अहमदनगर दक्षिणमधून जे आहे त्या सुजय विखे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर या सगळ्या यादीमध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणून जर पाहिलं तर महिलांना महाराष्ट्रामधून पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे आणि काही लोकांचे जे तिकीट कापले जाणार अशी शक्यता जी होती व्यक्त केली जात होती ती जी आहे ती या ठिकाणी आता जी आहे ती कुठेतरी मागे पडताना पाहायला मिळत आहे. अहमदनगरमधून नंतर बीडमधून pankaja munde अपेक्षित तिकीट देण्यात आलेलं आहे. लातूरमधून सुधाकर शृंगारे, त्याचबरोबर माढामधून रणजित सिंह नाईक निंबाळकर या ठिकाणी मोठा बदल करण्यात आला भाजपकडनं आणि सांगलीमधून संजय काका पाटील यांना तिकीट देण्यात आलं. एकंदरीत अनेकांचे पत्ते जे आहेत कट करण्यात आले आहेत. 20 उमेदवार आहेत आणि त्या 20 मध्ये सर्वाधिक आपण जर पाहिलं तर बहुतांश ज्या आहेत त्या महिला आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि ज्या महिला गेल्या वेळेस होत्या त्यांचे तिकीट कापले जातील असं जे सांगितलं जातं त्यापैकी एकाही महिलेचं तिकीट जे आहे ते कापलेलं नाहीये.
हो
रक्षा खडसे यांना भाजपकडनं तिकीट देण्यात आलेलं आहे आणि दुसरीकडे जर पाहिलं तर प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे. pankaja munde यांना या ठिकाणी तिकीट देण्यात आलेलं आहे.
अगदी, म्हणजे आत्ताची जर यादी आपण बघितली तर याच्यामध्ये 4 महिलांची नावं आहेत. एक जळगावमधून जिथे उन्मेष पाटलांच्या ऐवजी स्मिता वाघ यांना तिकीट देण्यात आलंय, प्रीतम मुंडेंच्या ऐवजी pankaja munde, त्याचबरोबर इकडे रक्षा खडसे ज्यांचं तिकीट कायम ठेवण्यात आलेलं आहे रावेरमध्ये आणि भारती पवार ज्यांना दिंडोरीमधनं त्यांचं तिकीट कायम ठेवण्यात आलेलं आहे. ही 4 नावं तरी आपल्या समोर आहेत. एक सरप्राईज एलिमेंट म्हणजे माढ्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याबद्दल कसं बघता येईल?
रणजित सिंह या अगोदर जर आपण पाहिलं तर अजूनही मोहिते पाटील या सगळ्या संदर्भात काय निर्णय घेत आहेत हे महत्वाचं आहे, कारण ज्या पद्धतीने त्यांना मागच्या वेळेस घेतलं होतं मात्र त्यांना अद्यापपर्यंत भाजपने मोठी संधी दिली नव्हती. मात्र यावेळेस माढामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उतरवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी भाजपला जे आहे कदाचित पक्षांतर्गत नाराजीचा फटका बसू शकतो. ज्या पद्धतीने इतर नावं आपल्याला पाहायला मिळत होते, त्याचबरोबर सुजय विखे यांचा पत्ता कट केला जाईल अशी शक्यता व्यक्त केली जात होती. त्या ठिकाणी राम शिंदे किंवा इतर जे भाजपचे जिल्हाध्यक्ष यांची शक्यता व्यक्त केली जाते, या ठिकाणी सुजय विखे यांना तिकीट देण्यात आले आहे. अपेक्षेप्रमाणे pankaja munde यांना तिकीट देण्यात आले आहे. प्रीतम मुंडे यांना विधान परिषदेवर धाडण्यात येणार आहे, कारण अलीकडच्या काळामध्ये जे मराठा वर्सेस ओबीसी असं वातावरण निर्माण झालं होतं आणि pankaja munde कोणत्याही दोन्ही गटाच्या नेत्यांच्या मंचावरती गेल्या नव्हत्या, त्याचा फटका बसू नये म्हणून pankaja munde यांना या ठिकाणाहून तिकीट देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर लिस्ट पाहिली तर अपेक्षेप्रमाणे फारसे बदल आपल्याला पाहायला मिळत नाही. मात्र मुंबईमधून मोठे बदल, उत्तर महाराष्ट्रातून उन्मेष पाटील यांचा पत्ता कट झालेला आहे. तर आणि दुसरीकडे त्यांच्या जागेवरती स्मिता वाघ, जे गेल्या 2019च्या निवडणुकीत जर आपल्याला आठवत असेल तर एटी नाना पाटील यांचं तिकीट कापून डॉक्टर या ठिकाणी स्मिता वाघ यांना देण्यात आलं होतं.
नाव म्हणजे एक मोठं नाव ते म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांचं. चंद्रपुरातून सुधीर मुनगंटीवार यांना तिकीट जाहीर करण्यात आलेलं आहे आणि सुधीर मुनगंटीवार यांची खरं तर नाराजी होती अशी माहिती मिळतेय, त्याबद्दल काय?
खरं तर सुधीर मुनगंटीवार यांना तिकीट नको होतं. चंद्रपूरमधून त्यांची इच्छा होती की मला राज्यातच राहू द्या, मला दिल्लीची हवा सोसणार नाही, असं ते सातत्यानं माध्यमांशी बोलताना सांगत होते. मात्र ज्या पद्धतीने हरियाणामध्ये बदल झाले आणि अनेक मोठे मोठे नेत्यांना डच्चू देण्यात आला, त्याचबरोबर आपण पाहिलं तर थेट मनोहरलाल खट्टर यांचा राजीनामा घेण्यात आला, तर भाजपने या माध्यमातून एक संदेश दिला होता आणि दिग्गजांना या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा प्रयत्न भाजपने केलेला आहे. दिंडोरीमधून केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार, जालन्यामधून केंद्रीय राज्यमंत्री ravsaheb danave, कपिल पाटील भिवंडीमधून ते देखील केंद्रीय राज्यमंत्री आहेत, सुधीर मुनगंटीवार हे राज्यात मंत्री आहेत, ते देखील राजधानी दिल्लीमध्ये आता लोकसभा निवडणूक लढल्यानंतर जर विजयी झाले त्यांना देखील यावं लागणार आहे. थोडक्यात तुम्ही दिग्गज आहात, पक्षाने तुम्हाला पदं दिली आहेत, त्यामुळे पक्ष म्हणेल तसं तुम्हाला चालावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या 5 वर्षापासून ज्या pankaja munde स्वतःला आपला वनवास सुरू आहे असं सांगत होत्या, आता त्यांना निवडणुकीच्या मैदानामध्ये जर विजय मिळाला तरच या सगळ्या याच्यामध्ये खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी मोठं यश म्हणावं लागेल.